ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 139, अध्याय 7, ज्ञान विज्ञान योग. श्री गणेशाय नमः. हे पार्थ, मां सर्वभूतानां सनातनं बीजं विद्धि। बुद्धिमतां बुद्धि अस्मि, तेजस्विनां तेजः अहम् अस्मि। बलवतां कामराग विवर्जितं बलम अस्मि। हे भरतर्षभ, भूतेषु धर्माविरुद्धः कामः अहम् अस्मि। हे पार्था, समस्त सजीवांचे सनातन बीज म्हणजे मूळ कारण मी आहे, हे तू जाणून घे. बुद्धिवान लोकांची बुद्धी वा विवेकशक्ती मी आहे आणि तेजस्वी जनांचे तेज वा प्रगल्भता देखील मीच आहे. बलवान लोकांचे बल वा सामर्थ्य मी आहे. काम म्हणजे अप्राप्त वस्तूंचा अभिलाष, आसक्ती वा तृष्णा आणि राग म्हणजे अप्राप्त वस्तू प्राप्त झाल्यावर होणारा उन्माद किंवा ती प्राप्त झाली नाही तर येणारा क्रोध ह्यांनी वर्जित असे सत्पुरुषांचे बलस्थान मीच आहे. हे भरतश्रेष्ठा, भूतांच्या म्हणजे प्राणीमात्रांच्या ठाई धर्मशास्त्रांच्या विरुद्ध नसलेली कामशक्ती म्हणजे आवश्यक वस्तूंविषयींची इच्छा मीच आहे. पै आदिचेनी अवसरे विरुढे गगनाचेनी अंकुरे जे अंती गिळी अक्षरे प्रणव पीठीची. जव हा विश्वाकारू असे तव जे विश्वाची सारखे दिसे मग महाप्रळय दशे कैसेही नव्हे. ऐसे अनादी जे सहज ते मी गा विश्वबीज हे हातातळी तुझ देई जतासे. मन उघड करुनी पांडवा जै हे आणीसील सांख्याची या गावा तै ययाचा उपेगू बरवा बरवा देखशील. परी हे अप्रासंगिक आलाप आता असतू न बोलो संक्षेप जाण तपियांची ठाई तप ते रूप माझे. जे आत्मतत्व सृष्टीच्या उत्पत्तीकाली गगनाच्या अंकुराने वाढते व जे सृष्टीच्या अंतकाली प्रणवपटाच्या अक्षराचा ग्रास करते. जोपर्यंत हा विश्वाकार असतो तोपर्यंत जे आत्मतत्व विश्वासारखे दिसते आणि मग महाप्रलयकाली जे कोणत्याच आकाराचे नसते, असे जे स्वभावता अनादी विश्वाचे बीज वा मूळ कारण आहे ते मी तुझ्या हातातळी देतो म्हणजे स्पष्ट करून सांगतो. हे पांडवा, ते चांगले नीट समजून घेऊन जेव्हा तू सांख्याची या गावा आणशील म्हणजे त्याचा विचारपूर्वक अभ्यास करशील तेव्हा तुला ह्याचा उपयोग चांगला दिसून येईल. परंतु आता हे अप्रासंगिक बोलणे राहू दे, त्याविषयी मी आता बोलत नाही. माझ्या रूपाविषयी वा माझ्या विभूतींविषयी मी संक्षेपाने सांगतो ते ऐक.
तपस्वी जनांचे ठाई असलेले तप हे माझे रूप आहे असे जाण. बळिया माझी बळ ते मी जाणे आढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. भूतांच्या ठाई कामू तो मी म्हणे आत्मारामू, जेणे अर्थास्तव धर्मू थोरू होय. एरवी विकाराचे नि पैसे करी कीर इंद्रियाची ऐसे, परी धर्मासी वेखासे जावो नेदी. जो अप्रवृत्तीचा आव्हांटा सांडुनी विधीची या निघे वाटा, तेवीची नियमाचा दिवटा सवे चले. कामू ऐसिया वोजा प्रवर्ते, म्हणून धर्मासी होय पुरते, मोक्ष तीर्थांचे मुक्ते संसार भोगी. जो श्रुती गौरवाच्या मांडवी, कामसृष्टीचा वेलू वाढवी, जव कर्मफळेसी पालवी अपवर्गी टेके. ऐसा नियतू का कंदर्पू, जो भूताया बीजरूपू, तो मी म्हणे बापू योगी यांचा. हे एक एक किती सांगावे, आता वस्तू जातची आघवे, मजपासून जाणावे विकारले असे. बलवान लोकांच्या ठाई आढळ असे जे बल आहे ते म्हणजे मी आहे, आणि बुद्धिवान जनांच्या ठाई जी बुद्धी आहे ती म्हणजे मीच आहे असे निःसंशय समज. आत्माराम श्रीकृष्ण पुढे म्हणतात, ज्याच्या आचरणाने धर्म व अर्थ हे पुरुषार्थ साध्य होतात, तो प्राणीमात्रांच्या ठाई असलेला काम मी आहे. एरवी सहज विचार केला असता विकारांच्या वाढीमुळे इंद्रियांना अनुकूल अशी कर्मे तो काम खरोखर करतो, पण ती कर्मे तो धर्माविरुद्ध जाऊ देत नाही. कारण जो काम अपप्रवृत्तींची म्हणजे शास्त्र निषिद्ध कर्माची अव्हांटा म्हणजे आडवाट सोडून विधीची म्हणजे शास्त्रविहित कर्माच्या राजमार्गाने निघतो आणि त्याचप्रमाणे विधीच्या मार्गाने तो जात असताना त्याच्याबरोबर नियमरूपी दिवटा म्हणजे मशालजी चालत असतो. काम अशा व्यवस्थेने आचरण करतो म्हणून धर्माची पूर्तता होते. मग असा पुरुष संसारातील भोग भोगीत असला तरी त्याला मोक्ष तीर्थामधील मुक्ती प्राप्त होते. जो काम श्रुतींच्या म्हणजे वेदांच्या गौरवाच्या मांडवावर सृष्टीरूप कर्मकांडाचा वेल कर्मफलांची पालवी अपवर्गी म्हणजे मोक्षाला भिडेपर्यंत वाढवितो, म्हणजेच जो वेदांनी गौरव केलेल्या कर्मांचे आचरण मोक्षप्राप्ती होईपर्यंत करवितो, तो नियमाने नियमित असा व प्राणीमात्रांच्या उत्पत्तीचे बीज असणारा काम मी आहे असे योगी यांचा बापू म्हणजे जनक वा स्वामी असलेला श्रीकृष्ण म्हणाला. हे असे एक एक किती म्हणून सांगावे, तर वस्तुजात म्हणून आघवे म्हणजे जे काही आहे ते सर्व माझ्यापासूनच विकारले म्हणजे आकाराला आले आहे वा उत्पन्न झाले आहे असे जाण. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.